नवापूर तालुक्यात खरीप हंगामाचे नियोजन तालुका कृषी अधिकारी व त्यांच्या कृषी सहाय्यकांच्या मार्फत करण्यात आले आहे. खरीप हंगामाची पेरणीला सुरुवात करण्यापूर्वी शेतकऱ्यांनी शेतीची मशागत केली आहे. आता प्रतीक्षा आहे ती पावसाची. सुरुवातीला कमीत कमी शंभर मिलीलीटर पावसाची नोंद होऊ द्या, मगच पेरणीला सुरुवात करा, असे आवाहन तालुका कृषी अधिकारी रविशंकर पाडवी यांनी केले
नमस्कार, मी रविशंकर पाडवी, तालुका कृषी अधिकारी नवापूर. सर्व शेतकरी बंधूंना आवाहन करतो की खरीप दोन हजार चोवीस हा सुरू झालेला आहे आणि तालुक्यात खतं, औषधं, बी बियाणे हे मुबलक प्रमाणात उपलब्ध आहेत. परंतु आपण खरीप हंगामासाठी बियाण्यांची खरेदी करीत असताना दुकानातून आपण जी पावती आहे, पावती आपण घ्यावी, योग्य तेवढीच रक्कम द्यावी आणि जे डुप्लिकेट किंवा काही बोगस बियाणे असले तर त्याची तक्रार आपण कृषी विभागाकडे करू शकता. खताच्या बाबतीत सांगायचं म्हटले तर तालुक्यात मुबलक प्रमाणात सर्व प्रकारची खते उपलब्ध आहेत आणि त्या संदर्भात ही खते घेताना आपण पक्की पावती घेऊनच खरेदी करावी आणि त्या संबंधित काही तक्रार असली तर ते आपण कृषी विभागाकडे नोंदवू शकता. कृषी विभागामार्फत
आहे. नवापूर तालुक्यात खरीपाचे एकूण भौगोलिक क्षेत्र एक्क्याण्णव हजार तीनशे त्र्याऐंशी पॉईंट अडतीस हेक्टर असून त्यापैकी लागवडीलायक क्षेत्र साठ हजार पाचशे त्र्याण्णव हेक्टर व वहितीयुक्त क्षेत्र पंचावन्न हजार पंचेचाळीस हेक्टर आहे. या खरीप हंगामासाठी पंचावन्न हजार पंचेचाळीस हेक्टर क्षेत्र नियोजित करण्यात आले आहे. खरीप हंगामात महाबीज व खाजगी बियाणे उत्पादकांमार्फत ज्वारी, भात, सोयाबीन, तूर, मका, भुईमूग इत्यादी प्रमुख पिकांचे बियाणे पुरवठा झालेला आहे. पिकांच्या बियाण्यांचा महाबीज व खाजगी बियाणे उत्पादकांमार्फत मागणीप्रमाणे पुरवठा करण्यात आल्याने मागील वर्षी शेतकऱ्यांना बियाणाचा तुटवडा भासला नाही. शेतकरी शेतीशान सोयाबीन, कापूस, जाण खरीप ज्वारी राबविण्यात येणार आहे. पेरणीपूर्वी बियाण्यास बीज प्रक्रिया करभासाठी प्रत्येक कृषी सहाय्यक आपल्या कार्यक्षेत्रात बीज प्रक्रिया मोहीम राबवित आहे. सन दोन हजार वीस पंचवीस या वर्षात रोजगार हमी योजनेअंतर्गत तालुक्यात सहाशे शहाण्णव हेक्टर लागवडीचे उद्दिष्ट प्राप्त झाले असून लाभार्थी निवड करून अंदाजपत्रकाप्रमाणे करण्यात येणार आहे.
हाँ, रान तैयार हो गई हो। एने ज्या रान कोना है ते कतो यारो टाकना रही हो, पेन पाई नहीं पड़ी रही हो।
मी अंकुश वळवी बोलतो. आमच्याकडच्या लोकांनी अ, शेतं तयार करून ठेवले आहेत, पण पावसाची वाट बघत आहे. अ, खताची साठवण करून ठेवली आहे, पण पावसाची वाट पाहत आहेत. अजूनपर्यंत पाऊस झाला नाही. संपूर्ण महाराष्ट्रात पाऊस झाला आहे, पण अ, आमच्या नंदुरबार जिल्ह्यात नवापूर तालुक्यात पाऊस झाला नाही. पावसाची वाट पाहत आहेत लोक.
पाऊस पडल्यावर आंबा, पेरू, चिकू पिकांची लागवड करण्यात येणार आहे. सोयाबीन ग्राम बीजोत्पादन कार्यक्रमाअंतर्गत तालुक्यास चारशे क्विंटल सोयाबीन वाटपाचे उद्दिष्ट प्राप्त झाले आहे. लाभार्थी निवड करून प्रति शेतकरी शून्य पॉईंट चाळीस हेक्टरीप्रमाणे बियाणे उपलब्ध करून देण्यात येत आहे. Bureau report, Navapur Express News, Navapur.
खरीप हंगाम दोन हजार चोवीससाठी ग्राम बीजोत्पादन या कार्यक्रमाअंतर्गत जवळपास चारशे क्विंटल सोयाबीनचे के डी एस सातशे सव्वीस हे बियाणे उपलब्ध झालेले आहे आणि ते प्रति शेतकरी प्रति सातबारा एक परमिट याप्रमाणे तीस किलोचे बियाणे वाटप करण्यात येत आहे. त्या व्यतिरिक्तही इतर कार्यक्रमातून प्रात्यक्षिकांसाठी बियाणे आपल्याला उपलब्ध होत आहे आणि हे आपल्यापर्यंत कृषी सहाय्यकामार्फत पोहोचवण्यात येत आहे. यात आता सर्वात महत्त्वाचं सांगायचं म्हणजे खरीप हंगाम सुरू झाला असला तरी आपल्याकडे पाऊस अजून पडलेला नाही. तरी सर्व शेतकरी बंधूंना माझी नम्र विनंती राहील की शंभर मिलीमीटर पाऊस झाल्याशिवाय म्हणजे जमिनीत चांगली ओल असल्याशिवाय पेरणी करू नका.